नमस्कार मैत्रिणींनो, तुमची सुद्धा मान काळी झाली का हो? चार बायकांच्यात गेली की तुम्हाला सुद्धा लाज वाटते. हो, अशा बऱ्याच महिला आहेत ज्यांना हा प्रश्न पडलेला असतो. अशा प्रकारे तुम्हाला सुद्धा सामोरं जावं लागतं की तुमची सुद्धा खूप मान काळी झाली आहे, काखेमध्ये काळपटपणा आहे तो जात नाही आहे. बऱ्याच क्रीम आम्ही वापरल्या पण त्यांनी काही फरक पडत नाही आहे. तर आपल्या स्किनवरती ना दोन प्रकारचे स्किन टोन असतात, एक ऑइली स्किन असते आणि एक ड्राय स्किन असते. हिवाळ्यामध्ये जास्त प्रमाणात खूप असा त्रास ड्राय स्किनवाल्यांनाच होतो, कारण त्याची त्वचा ही लवकर कोरडी होते, निस्तेज होते. तुम्ही कुठलंही साबण वापरलं की तुमची स्किन अशी ड्राय होते, कोरडी व्हायला लागते. त्यामुळे क्रीम लावली की तुमच्या ज्या त्वचेला आहे ना, ज्या भागामध्ये तुम्ही क्रीम लावले ना तिथे तुम्हाला खूप प्रॉब्लेम होतो, रॅशेस होतात. तर अशा प्रश्नांना तुम्हाला सुद्धा सामोरं जावं लागतं. त्यासाठी इथे मी मानेतला हा काळवटपणा आहे तो घालवण्यासाठी खूप छान असा उपाय सांगणार आहे, तर तुम्ही शेवटपर्यंत नक्की बघा. मानेतला काळवटपणा घालवण्यासाठी आपल्याला सुरुवातीला आपल्या घरामधल्याच काही गोष्टींचा वापर करायचा आहे. त्यामध्ये दही, बेसन किंवा ज्वारी या पिठांचा वापर करा आहे. शक्यतो तुम्ही हिवाळ्यामध्ये साबणाचा वापर करूच नका. जरी तुम्हाला वापर करायचा असेल तर ज्वारीचं किंवा बेसनाचंच पीठ वापरा. चेहऱ्यावरती चुकूनही तुम्ही तुमच्या चेहऱ्याला साबण लावू नका, तर साबणामुळे सुद्धा हा खूप मोठा प्रॉब्लेम होऊ शकतो. बऱ्याच जणांना पूर्वीपासून आपली त्वचा ही काळवंडलेली दिसते, मान खूप काळी झालेली असते, कारण साडीमध्ये हा पोर्शन आहे तो ओपन दिसतो, त्यामुळे काळवटपणा हा आपल्याला जास्त दिसून येतो. ड्रेसमध्ये अशा प्रकारे आपल्याला जाणवत नाही, पण जेव्हा आपण साडी घालतो ना त्यावेळेला आपल्याला हा खूप मोठा प्रॉब्लेम होतो. तर त्यासाठी आपल्याला बेसन घ्यायचं आहे, 3 ते 4 चमचे घ्यायचे आहे. तुमच्या मानेला जितका काळपटपणा झालेला आहे तितक्या प्रमाणात तुम्ही बेसन किंवा ज्वारीचं पीठ वापरू शकता. त्यामध्ये दही टाका आणि हळदसुद्धा टाकू शकता, थोडंसं मध ॲड करा आणि लिंबाचा 3 ते 4 ड्रॉप्स तुम्ही ॲड करू शकता. तुमच्या त्वचेला सूट होत असेल लिंबू तरच तुम्ही वापर करा. तर ह्या सगळ्यांची आपल्याला पेस्ट करायची आणि आपण जेव्हा आंघोळ करतो त्या आंघोळीच्या पूर्वी म्हणजे सॉरी आंघोळीच्या अगोदर ना आपल्याला 15 ते 20 मिनटं, 30 मिनटं, 30 मिनटापर्यंत आपल्याला ही पेस्ट लावायची आहे आणि सलग एक आठवडा अशा प्रकारे तुम्हाला आंघोळ करायची आहे पेस्ट लावून. तुम्हाला 101% मी गॅरंटी देऊन सांगते की तुमचा हा काळपटपणा आहे मानेवरचा तो लगेच निघून जाईल. तुम्ही ही रेमेडीज नक्की करून बघा आणि मला कमेंट करून सांगा की खरंच ताई हा फरक जाणवलेला आहे. तुम्हाला कुठला जरी क्रीम दिला तरी त्या फिक्या पडतील, अशा आपल्या ह्या रेमेडीज तुमच्या कामाला येतील. खूप जण सांगतात की कोलगेट लावा, त्यावरती हळद लावा आणि मग पेस्ट लावून तुम्ही या मानेवरची रॅशेस आहे ती कमी होईल, तर तसं होत नाही. तर अशा प्रकारे तुम्ही घरगुती खूप अशा हळदीचा, बेसनाचा आणि ज्वारीचा साईड इफेक्ट न होणाऱ्या गोष्टी वापरून केल्यात की तुम्हाला कुठल्याच प्रकारचा साईड इफेक्ट होणार नाही आहे. हळदीमध्ये अँटीबायोटिक आहे, दह्याचा सुद्धा वापर आपल्यासाठी खूप चांगला आहे, तर तुम्ही नक्कीच करा आणि मला कमेंट करून.